हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मला एक खूप मोठी गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. जे फायनली मला पाहिजे होतं ते आज आलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे न वेळ घालवता. तर चला बघूया काय आहे काय नाही ते. ते फायनली घरी आलेलं आहे. हो का, चला बघूया, मी तुम्हाला दाखवते न वेळ घालवता. हो का, बघू शकता हे काय आहे काय नाही ते. मला तर वाटते ह्यात काय असेल, यूट्यूबचं प्ले बटन असेल का, गोल्डन प्ले बटन असेल का, सिल्वर असले तरी चालेल. बघू शकता तुम्ही. आपण खोलून बघूया काय आहे काय नाही ते. मला तर खूप उत्सुकता आहे की काय आहे काय नाही ते. चॅनल तर मोनोटाईज झालेलाच आहे माझा, तर म्हणलं गोल्डन प्ले बटन आले का काय बघावं. सिल्वर आलं तरी चालते. चला ओपन करूया काय आहे काय नाही ते. तुम्हाला पण उत्सुकता असेल, मला पण उत्सुकता आहे. तर हे मी खोलून बघितलेलं नाही, ते माझ्या मिस्टरांनी बघितलं होतं, त्यांनी काय मला सांगितलं नाही. आता ते कामाला गेलेले आहेत, तर मी आता खोलून बघणार आहे. तर चला बघूया काय आहे काय नाही ते. हे काय आहे हो का, बघू शकता तुम्ही. तुम्हाला काय वाटत असेल हे काय आहे काय नाही. अजून खोलायचं आहे, खूप मोठं पॅकिंग आहे, मी तुम्हाला दाखवते. हे असं पॅकिंग आहे, ह्याच्या आत अजून एक आहे पॅकिंग, बघू शकता तुम्ही. अरे बापरे, काय आहे. तर हे सरप्राईज आहे, मी तुम्हाला दाखवते. ओके, खूप मोठं सरप्राईज आहे. तर मी इमॅजिन पण केलं नव्हतं. पॅकिंग खूप मोठं आहे, बघू शकता तुम्ही. तर हो का, हे सरप्राईज आहे, बघू शकता तुम्ही. हे सरप्राईज आहे, तुम्हाला मी काढून दाखवते. हे आहे क्रेडिट कार्ड, बघू शकता. हो का, उलट दिसतंय त्याच्यामध्ये दाखवलं तर. हे आपलं क्रेडिट कार्ड आहे.
क्रेडिट कार्ड इलाइट आलेलं आहे, बघू शकता तुम्ही, माझ्या नावासहित आलेलं आहे. याच्या अगोदर पण एक होतं, पण मला वाटलं खूप मोठं सरप्राईज आहे, तर हे मला पाहिजे होतं, हे माझ्यासाठी सरप्राईजच आहे. बघू शकता. दुसरं एक दाखवते मी तुम्हाला. दुसरं होतं प्लॅटिनम, ते साधं होतं. आता हे आलेलं आहे इलाइट. तर हे तुम्हाला दाखवलं का नाही, असं उलटं दिसते हो का, सोयीच मी दाखवते, तरी पण तुम्हाला ते उलटच दिसणार आहे हो का, उलटच दिसते. तर मी उलटं दाखवल्यावर हो का ते सोयीचं दिसते का बघा. तर हे क्रेडिट कार्ड आहे, बघू शकता तुम्ही, इलाइट आलेलं आहे क्रेडिट कार्ड इलाइट. तर पहिलं क्रेडिट कार्ड मला भेटलं होतं, त्याला एक वर्ष पण पूर्ण नाही झालं तोपर्यंत हे दुसरं क्रेडिट कार्ड आलेलं आहे. तर खूप छान, मला पण खूप आनंद होतोय. आणि हो का, हे असं पॅकिंग आहे आणि पॅकिंग तर खूप मोठं आहे. मला वाटलं नाही का यूट्यूबचं मला प्ले बटन आलंय काय, सिल्वर किंवा गोल्डन, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला. पण हे पण काही कमी नाही आहे. आता पहिलं मी दाखवते माझं क्रेडिट कार्ड कुठलं आहे कुठलं नाही, हे दुसरं आहे. तर हो का, हे पहिलं हे क्रेडिट कार्ड आहे, दुसरं हे क्रेडिट कार्ड आहे, बघू शकता तुम्ही. तर आमच्या क्रेडिटमुळं हे दुसरं आम्हाला जास्तीचं वाढवून भेटलेलं आहे. आणि इलाइट म्हणलं की खूप छान आहे. प्रीमियर भेटणार होतं पण आम्ही नको म्हणलं प्रीमियर, का तर त्याला खूप जास्त फीज असते, त्याच्यामुळं नको म्हणलं. आणि ह्याच्यावर कॅशबॅक आहे आपल्याला, ह्याच्यावर कॅशबॅक नव्हता पहिल्या ह्याच्यावर. बघू शकता खूप छान आहे, सुंदर. मी खरेदी तर काय तेवढी करत नाही, पण तरी पण आलेला आहे. का तर बँकेचे माझे चांगलं हे आहे, CBL चांगला असल्यामुळं हे मला क्रेडिट कार्ड भेटलेलं आहे. बघू शकता तुम्ही. मी शॉपिंग करत नाही तेवढी, तरी पण भेटलेलं आहे. ज्याला जे शॉपिंग करतात ना, असे नाही कपडे वगैरे किंवा सोनं, काय कुठं बाहेर फिरायला जायचं लई शौक असेल तर त्यांच्यासाठी हे खूपच छान आहे. आणि हे क्रेडिट कार्ड मी जास्त काही यूज केलं नव्हतं, फक्त एक फोन घेतला होता ह्याच्यावरती. मग त्यांना वाटलं की जास्त खरेदी केली का, आणि जास्तीत जास्त गाडीमध्ये पेट्रोल टाकलं होतं, त्याच्यामुळं मला हे आलेलं आहे. आणि माझं CBL खूप स्ट्रॉंग आहे, बघू शकता तुम्ही. आता हे उलटं दिसते, सोयीचं दिसत नाही. आता सरळ येणार नाही इकडे.
हो का? हे कसं बी दाखवलं तरी असं उलटच दिसते. हो का? उलट. हो का? हे असं आहे, बघू शकता तुम्ही. खाली Rajshree Sonawane लिहिलेलं आहे आणि वरती इलाईट लिहिलेलं आहे आणि त्याचं काय बाकीचं SBI लिहिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, जेवढं वाचा येईल तेवढं वाचा. तर हे सरप्राईज कसं वाटलं कसं नाही कमेंटमध्ये सांगा. आणि पॅकिंग मी तुम्हाला दाखवते, आधी दाखवलेलंच आहे. तर किती पॅकिंग आहे मोठं, हो का? हे पॅकिंग आहे, हे पण पॅकिंग आहे. हे एक काहीतरी आलेली आहे माहिती. ओके, हो का? हे असं आहे आत्ता आलेले क्रेडिट कार्ड. आणि हे फक्त माझ्या शिलाई मशीनमुळं पॉसिबल झालेलं आहे. हो का? हे माहितीचं पुस्तक आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये त्याचे डिटेल्स आहेत. आधी कसं सिंपल होतं पॅकिंग, हे प्लॅटिनम आल्यावर सिंपल पॅकिंग होतं आणि हे इलाईट आल्यावर पॅकिंग एकदम जबरदस्त आहे. तर ह्याचं कॅशबॅक किती आहे किती नाही हे मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर कसं वाटलं आपलं सरप्राईज कसं नाही कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. बाय.